Ukhana. Krishna वेड रे लावी जीवाला, कृष्णा वेड रे लावी जीवाला, प्रेम भक्ती अर्पित माझ्या रावाला. श्रीरामाला म्हणतात मर्यादा पुरुषोत्तम, श्रीरामाला म्हणतात मर्यादा पुरुषोत्तम, रावांचा अधिकार माझ्यावर सर्वोत्तम. सरयू नदीवर श्रीरामाची आराधना, सरयू नदीवर श्रीरामाची आराधना, रावांच्या प्रेमाची करते मी साधना. श्रीरामाने खाल्लं सबरीचे बोर, श्रीरामाने खाल्लं सबरीचे बोर, रावांचं नाव घेते येऊन सर्वासमोर. कुणी असावा तो असावा श्रीरामासारखा, कुणी असावा तो असावा श्रीरामासारखा, रावच माझ्या आयुष्यातील एकमेव सखा. सर्वांच्या मनात श्रीराम बसतात, सर्वांच्या मनात श्रीराम बसतात, रावांचे नाव घेते वाण देऊन हातात. मोठ्यांचा करावा आदर मान आणि सन्मान, मोठ्यांचा करावा आदर मान आणि सन्मान, रावांच्या नावाने घेते सौभाग्याचे वाण. जीवन म्हणजे सुख दुःखाचा वेळ, जीवन म्हणजे सुख दुःखाचा वेळ, रावांचे नाव घेते झाली हळदी कुंकुवाची वेळ. श्रीकृष्ण रास खेळे गोपिकेंच्या मेळी, श्रीकृष्ण रास खेळे गोपिकेच्या मेळी, रावांचे नाव घेते हळदी कुंकुवाच्या वेळी. कपाळावर कुंकू आणि गळ्यात मोत्यांचा हार, कपाळावर कुंकू आणि गळ्यात मोत्यांचा हार, रावांचे नाव घेताना आनंद होतो फार. हळदी कुंकू आहे सौभाग्याची शान, हळदी कुंकू आहे सौभाग्याची शान, रावांचे नाव घेते ठेवून सर्वांचं मान. हलव्याचे दागिने त्यावर काळी साडी, हलव्याचे दागिने त्यावर काळी साडी, नेहमी खुश राहो आणि माझी जोडी. नाही मोठेपणाची अपेक्षा, नाही दौलताची इच्छा, नाही मोठेपणाची अपेक्षा, नाही दौलताची इच्छा, रावांचे नाव घेते तुम्हा सर्वांस मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. महालक्ष्मी देवीला अलंकाराचा साज, महालक्ष्मी देवीला अलंकाराचा साज, रावांचे नाव घेते संक्रांत आहे आज. आई वडिलासारखी माया नसते कुणाला, आई वडिलासारखी माया नसते कुणाला, रावांचे नाव घेते संक्रांतीच्या सणाला. संक्रांतीच्या दिवशी पतंग उडतात आकाशात, संक्रांतीच्या दिवशी पतंग उडतात आकाशात, रावांच्या सहवासाने सुख आले जीवनात.
उखाणा. बसायला चंदनाचा पाट, जेवायला सोन्याचा ताट, खायला मोत्याचा घास. बसायला चंदनाचा पाट, जेवायला सोन्याचा ताट, खायला मोत्याचा घास, रावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.